असलेले माझे सर्व सहकारी, उपस्थित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्यातले सर्व मान्यवर पत्रकार आणि सहकारी मित्रांनो, जसं की आपण जाणताय की देशाचे खंबीर नेतृत्व, देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा, जे गृह तथा सहकार मंत्री या देशाचे आहेत, यांचा तीन दिवसाचा Maharashtra चा कार्यक्रम निश्चित झालेला आहे. पंचवीस मे रोजी ते नागपूरला येणार असून सव्वीस मेला ते दुपारी नांदेडला आणि सत्तावीस तारखेला ते मुंबईत त्यांचे कार्यक्रम नियोजित आहेत. म्हणजे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा तीन दिवसाचा अमितभाईंचा दौरा हा नियोजित आहे. सर्वप्रथम मी अमितभाई शाह साहेबांचे आभार मानतो की नांदेडला कार्यक्रम देण्याची आमची विनंती त्यांनी स्वीकारली. मी त्यांना मध्यंतरीच्या काळात एक दोन वेळा भेटलो आणि त्यांना विनंती केली की आपण नांदेडला यावं, नांदेडला आपला कार्यक्रम निवडणुकीच्या नंतर काही झालेला नाही आणि त्यामुळे जाहीर सभेला आपण संबोधित करावं आणि बाकी काही स्थानिक कार्यक्रम आपल्याला घेता येतील असं मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी ती स्वीकारली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या समवेत राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी व Maharashtra चे प्रदेशचे कार्याध्यक्ष माननीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण हे सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते सुद्धा सभेला संबोधित करणार आहेत. अमितभाई शहा यांच्या नियोजित दौऱ्यानुसार सव्वीस तारखेला साधारण दुपारी एक दीडच्या सुमारास त्यांचं नांदेड येथील गुरु गोविंद सिंगजी विमानतळ येथे आगमन अपेक्षित आहे. त्यानंतर विमानतळाहून तर थेट नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे त्या ठिकाणी होणार आहे. नाईक साहेबांचं पुतळा हा नांदेड शहरात व्हावा असं बऱ्याच दिवसापासून मागणी होती, ती आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने त्याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही केलं होतं आणि त्याचं आता उद्घाटन काम पूर्ण झालेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमाला अमितभाई शाह मुख्यमंत्री आणि बावनकुळेजी अन्य मान्यवर आणि आमदार यांना निमंत्रित महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यानंतर हा कार्यक्रम जवळपास अर्धा तासाचा कार्यक्रम म्हणून अपेक्षित आहे. त्यानंतर दुपारी भाग्यनगर रोड विद्युतनगर चौक या परिसरामध्ये आमचे सहकारी राज्यसभेचे खासदार श्री अजितरावजी गोपछेडे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन भेट असं दो दुहेरी काय नियोजन आहे. तर खासदार साहेबांच्या ऑफिसला ते भेट देणार आहेत. त्या ठिकाणी काही काळ तिथे थांबणार आहेत. त्यानंतर या का या दौऱ्यामधलं जे मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे त्यांच्या त्यांची जाहीर सभा ही नव्या मोंढ्यामध्ये दुपारी दोन सव्वा दोनच्या आसपास सुरू होणं अपेक्षित आहे. नवा मोंढा मैदानावर ही सभा नियोजित आहे आणि या सभेचं शंखनाद असं आम्ही नाव दिलेलं आहे त्याला. त्यामुळे या सभेला संबोधित करून राज्यातल्या विद्यमान घडामोडी, एकतर भारतीय सैन्याने नुकतेच ऑपरेशन सिंदूर राबवून अंतर्गत शेकडो दहशतवादी व त्यांचे अड्डे या ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत शेकडो दहशतवादी आणि त्यांचे अड्डे पाकिस्तानमधले, पी ओ केमधले उद्ध्वस्त केले. त्याला त्या सैनिकांना शौर्यासाठी, त्यांच्या कामगिरीसाठी सैन्याला सलाम आणि त्यांच्या शौर्या शौर्याचा गौरव करण्यासाठी आम्ही शंखनाद करणार आहोत. त्यानंतर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेतली होती. त्यांच्या पंतप्रधानपदाला नांदेड येथील जाहीर सभेच्या दिवशी अकरा वर्ष पूर्ण होत आहेत. माननीय मोदी साहेबांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी अकरा वर्षाच्या कारकिर्दीत केलेल्या भक्कम पायाभरणीचा शंखनादसुद्धा आम्ही यावेळेस करणार आहोत. मागील अनेक दशके नक्षलवाद हा देशाला शाप ठरलेला आहे. नक्षलवादाच्या निर्मूलनासाठी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनी उचललेली खंबीर पावलं व यासाठी त्यांच्या कटिबद्धतेचा शंखनाद याही निमित्ताने आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंतीसुद्धा आम्ही भाजपाच्या वतीने देशभर ही मोठ्या प्रमाणावर ती साजरी करणार आहोत. त्याही बाबतीमध्ये तेथे सुतोवाच आणि त्याची माहिती ही निश्चितच आणि अहिल्याबाई होळकरांचं कार्य, त्यांनी केलेलं काम, प्रशासनामध्ये त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्या सर्व कामास
माजी आमदार ताई मॅडम होते त्यावेळेस त्यांच्या गळ्यामध्ये भाजपाचं उपरणं आहे.
हो ना, ही गोष्ट खरी आहे. त्यांना त्या काळामध्ये त्यांची संमती घेऊनच त्यांच्या भाजप प्रवेशासंदर्भामध्ये घरगुती कार्यक्रमात काही झालं होतं, आपण म्हणणं ही गोष्ट खरी आहे. परंतु त्यानंतर ते काही फार सक्रिय दिसले नाही, ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपणच शोध घ्या त्याच्यामध्ये काय फॅक्ट आहे. फॅक्ट घेऊन ती फॅक्च्युअल बातमी छापा. काय म्हणताय? नाही, हा कार्यक्रम फक्त भारतीय जनता पक्षाचा आहे.
सर, जिल्हाध्यक्षाची निवड झाली दक्षिण आणि उत्तर?
नाही, जिल्हा अध्यक्षाची निवड Maharashtra तल्या अनेक जिल्ह्यातील काही जिल्हाध्यक्षाची निवड प्रलंबित आहे, त्यामुळे ते अध्यक्ष ठरवतील त्यांचा जो सध्या नवीन निवड जी झालेली आहे ती फक्त नांदेड शहर महानगर अध्यक्षपदी अमर राजनकर यांची निवड घोषित झालेली आहे.
आता याचं नको विसरू नका याचं.
अन्य उत्तर आणि दक्षिणच्या पण याचा अर्थ अध्यक्ष आहेच ना, आमच्या अध्यक्ष नाही तसं नाही.
हं. बरं, थांबा, घेऊ दे.
संतुकराव हंबर्डे आणि किशोर देशमुख हे दोन्ही अध्यक्ष कार्यरत आहेत, त्याच्यामुळे निवड नवीन नव्याने होणार का न होणार हा विषय पूर्णपणे प्रदेश ठरवेल आणि आजही अध्यक्ष दोन्ही कार्यरत आहेत.
साहेबांसमोर ठेवू का?
सर.
असं आहे की साधारण आमची तयारी ही पन्नास एक हजार लोक येतील अशी अपेक्षा आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही तयारी करत आहोत. तर सगळ्या जिल्ह्यातल्या नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघातले कार्यकर्ते, भाजपचे नेते आणि जनता असं मिळून साधारण पन्नास एक हजार लोक या ग्राउंडवर येतील अशी अपेक्षा आहे. मी अवास्तव फिगर सांगत नाही, कारण त्या ग्राउंडची क्षमता मला माहिती आहे. एक पन्नास एक हजार लोक त्या ठिकाणी राहतील असा एक आमचा अंदाज आहे.
काही मोठ्या नेत्यांचे काही प्रवेश वगैरे
सर, प्रवेश प्रवेश सोहळ्यामध्ये कोणाकोणाला
आहे का? मोठ्या नेत्याचे काही प्रवेश वगैरे आहेत का?
सांगू ना, अद्याप त्याच्या निष्कर्षास आम्ही पोहोचलेलो नाही आहे आणि तो काही आमचा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू काही पक्षप्रवेशाचा नाही आहे, मला स्पष्ट सांगितलं पाहिजे.
माझं काय झालं
नेते मोठे कोणते कोणते येणार सर?
काय म्हणता?
येणार ना?
शहांसोबत नंतर राज्यातले कोणते कोणते नेते असणार?
वरपुडकर, गोरंट्याल
नाही, आता हे तर पाच महत्त्वाचे लोकांचे मी उल्लेख केलाच आहे, पालकमंत्री आहेत त्याच्यामध्ये, त्याशिवाय पंकजा मुंडेंना आम्ही निमंत्रित केलेलं आहे, लातूरचे पालकमंत्री जे शिवेंद्रराजे भोसले आहेत त्यांना निमंत्रित केलेलं आहे, अतुल सावे जे आपले पालकमंत्री त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि मराठवाडा पं पंकजाताईंना निमंत्रित केलं आणि म मराठवाड्यातले जेवढे भाजपचे आमदार आहेत त्या सर्वांना निमंत्रण दिलं आहे, त्यामुळे ते येणं अपेक्षित आहे.
बोलू आणि बावनकुळे कोण अडचण कोण करले? निघणार.
सर, स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा हा शंखनाद समजायचा का?
निश्चितच स्थानिक स्वराज्य निवडणुका तीन महिन्यात होणं अपेक्षित आहे, कारण की सुप्रीम कोर्टानेच तसा आदेश दिलेला आहे, त्यामुळे तीन महिन्यामध्ये या निवडणुका होतील असं एक गृहीत जरी धरलं, पावसाळ्यामध्ये आहे तोही विचार करावा लागेल, पण जो काही टाईम टेबल निवडणूक आयोग देईल त्या अनुषंगाने आम्ही त्या ती तयारी आमची राहणार आहे. ती तयारी सभेच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन करण्याचं काम, विचार मांडण्याचं काम निश्चित होईल, परंतु तोही त्यातला एक भाग आहे.
स्थानिक निवडणूकमध्ये स्वतः भाजपा लढणार की मित्र पक्षाला घेऊन लढणार?
हा जुनाच प्रश्न आहे, नवीन काही त्याच्यात मी सांगितलं, मागेच सांगितलं ना, त्याच्यामध्ये बरंच झालं ना, खुमखुमी गमगमी काय झालं, सगळंच होऊन गेलं त्याच्यामुळे, त्यात नवीन काहीच नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे जे काही आहे ते आम्ही तर लढणारच आहोत आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला असं व्हायला नको बा घुमजाव बिमजाव असंही काय व्हायला नको. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे, त्या निष्कर्षाला अद्याप पोहोचलेलो नाही आम्ही आणि कार्यकर्त्यांचं जे काही इच्छा असेल त्यानुसार तो निर्णय होईल. याचा अर्थ पक्षाने घुमजाव केला असंही होत नाही, परंतु त्या निर्णयाला आम्ही अद्याप आलेलो नाही आहे, कारण की तयारी आम्ही पूर्ण चालू आहे जिल्ह्यामध्ये, मग जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका असो, सगळ्याच निवडणुका एकाच वेळेस मागे पुढे कदाचित तो टाईम टेबल होईल, त्याप्रमाणे आमची पूर्ण तयारी आहे आणि कार्यकर्त्यांचं मनोगत लक्षात घेऊन तो निर्णय अंतिम केला जाईल.
सर, दोन दिवसापूर्वी आपले सहकारी मित्र डीपी
मला आनंद होईल आणि आम्ही सुद्धा त्यांना त्यांना सहकार्य करू, कारण शेवटी हा विषय कुठल्या पक्षाचा नाही आहे, हा विषय नांदेडच्या लोकांच्या भावनेचा प्रश्न आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की तो निर्णय झालेला आहे, मी तुम्हाला सांगतो, कारण मी त्या निर्णयाच्या प्रक्रियेचा भाग आहे मी त्याच्यामध्ये, तर तो निर्णय घेतलेलाच आहे ना, मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाला काही स्थगिती नाही आहे. नांदेडच्या महसूल आयुक्तालयाचा निर्णय Maharashtra च्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, एवढाच विषय. पण निर्णय मागेच झाला, कॅबिनेटने अप्रुव्हल दिला आहे त्याला.
तर तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे, तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे
त्याला लाग त्याला त्याला लागूनच सर पोलीस आयुक्तालयाचा प्रश्न पण आहे.
एक मिनिट, एक एक हां
पोलीस.
तो निर्णय आहे ना, तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे ना.
हो ना, झालाय, गोष्ट खरी आहे, झालाय, पण मी सांगितलं त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे, कारण त्याच्यामध्ये थोडा वादाचे काही मुद्दे आहेत, राजकीय वादाचे मुद्दे आहेत, आणि म्हणून तो थांबलेला आहे.
तोच लागू
आणि तो व्हावा अशी नांदेडकरांची इच्छा पहिली माझी होती, आता नव्याने काही लोकांची झालेली आहे, त्यामुळे तो लवकर व्हावा अशी अपेक्षा आहे.
मागच्या नांदेड दौऱ्यामध्ये मागच्या नांदेड दौऱ्यामध्ये महसूल मंत्री या त्यात सकारात्मक होते, त्यांनी सांगितलं की आपण हा विषय पुढे घेऊ, पण काही झालं का पुढे?
साडेपाच साडेपाच.
नाही, अद्याप तर आलं नाही. नांदेडमधली काही मान्यवर मंडळी मधल्या काळात मुंबईला जाऊन आली, तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊ शकता, कारण मी त्याच्यामध्ये नव्हतो. पण त्यांनी जरी केलं आणि त्यांच्या प्रयत्नातून झालं तर मला आनंद होईल.
सर, अमित शहाजी नांदेडसाठी काही विशेष घोषणा करणार आहात का?
सुप्रीम कोर्टाच्या
मी काही सांगू शकत नाही, देशाचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या ते काय घोषणा करणार किंवा काय करणार याविषयी मी काही बोलू शकत नाही. पण त्यांना कल्पना, रोजची माहिती, आपण देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातली माहिती त्यांच्याकडे असते, त्यामुळे नक्कीच ते त्यांच्या भाषणातून आपली भूमिका व्यक्त करतील.
सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांचा राज्य सरकार
हॅलो,
कळलं नाही.
पुढे कळेल तुम्हाला.
सर, माननीय गृह मंत्री जी ने बीच में बयान दिया था कि देश को कांग्रेस मुक्त करना है,
सहा सात चालते ना.
समोर ठेवा ना कागद तिथं कागद.
तो उनकी ये जो विचारधारा है वो नांदेड़ जिले पर भी कुछ लागू होने वाली है क्या? क्या
नांदेड़ देश में ही है ना, नांदेड़ देश में ही है, Maharashtra में ही है.
नहीं, नांदेड़ में ऐसा प्रभाव
और आप देख रहे हैं कांग्रेस को एक छोटा सा तिरंगा रैली भी देश के जवानों के प्रति, ऑपरेशन सिंदूर के प्रति अपनी भावना व्यक्त करना, हमारे सैनिकों का गौरव करना, ये भी सबसे इम्पोर्टेंट काम, इसके लिए भी प्रदेश अध्यक्ष को आना पड़ता है.
तो नांदेड़ में ऐसा प्रभाव
इससे बुरी बात क्या है? मतलब लोकल स्तर पर इसका भी आयोजन कर नहीं सकते हैं, ये किसके किसकी मतलब चिन्ह है, देख रहे हैं आप. तो आप आप इसका मतलब
मतलब संकेत है सर, संकेत है ये खत्म मुक्ति का संकेत.
नहीं, मुझे कुछ कहना नहीं है. ये देखिए, कोई पार्टी को बड़ा करना या कोई पार्टी को नामशेष करना, ये हमारे हमारे बोलने से कुछ नहीं होता है. ये देश की जनता, Maharashtra की जनता, नांदेड़ की जनता के हाथ में है. और मौजूदा हालात तो बता रहे हैं कि तिरंगा रैली जैसा ही इम्पोर्टेंट प्रोग्राम के लिए उन्हें समय नहीं मिल रहा है या कर नहीं पा रहे हैं, उसके लिए प्रोग्राम भी नहीं हो रहा है, उसके लिए प्रदेश अध्यक्ष को खुद आना पड़ रहा है. इससे और बदकिस्मती क्या हो सकती है?
सर, नांदेडला महसूल आयुक्तालय व्हावं यासाठी प्रयत्न आपले थांब.
प्रोटोकॉल तो पाळला गेला पाहिजे, वादच नाही. मग तो मुख्यमंत्री असो, सरन्यायाधीश असो किंवा अन्य कोणी मंत्री असो, जे असो, प्रत्येकाला त्या मुद्द्याचा महत्त्वाचा पोस्ट.
हो, आने आने वाले हैं
म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, चीफ जस्टिस ही एक कॉन्स्टिट्युशनल महत्त्वाची पोस्ट आहे.
उनको. हम्म, नहीं, देखेंगे इतना टाइम
आणि त्यातल्या त्यात Maharashtra शी Maharashtra साठी गौरवाची बाब आहे की जे आमचे भूषण गवई जे आहेत ते Maharashtra तले आहेत, नागपूरचे आहेत.
पता नहीं, वो चौहान साहब कौन अशोक साहब का पूछना पड़ेगा, मिलना पड़ेगा. वो देखेंगे ना, फिर वो रुकते ना.
त्यांची पहिलीच व्हिजिट नांदेडला Maharashtra त झाले असताना यथोचित प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे होता आणि ती दक्षता राज्य सरकारने आता घेतली आणि त्यानंतर नवीन जी आर सुद्धा त्यांनी काढलेला आहे.
आप दे सकते प्रवचन वगैरह दे सकते देने का है तो आ, तो उसका लाइन अप के लिए साहब को मिलो ना के साहब बताएंगे.
कालच्या तारखेमध्ये एस टी प्रवर्गासाठी तीनशे पंचवीस पस्तीस कोटी रुपये हे लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आल्याचं हे केलंय, कालच आदेश पारित झालेला आहे.
शायद साहब के पास आने वाले हैं. हाँ, नांदेड़ में ही. हो हाँ हो, साहब कौन आप?
तीनशे पस्तीस कोटी रुपये
लाडक्या बहिणीसाठी करण्यात आलेले आहे.
मैं पूछता हूँ, मैं खुद से पूछ रहा हूँ.
नाही, राज्याची योजनाच आहे, त्यामुळे पैसे राज्याच्या कॉमन किटीमध्ये जेवढे पैसे उपलब्ध असतात त्यातून आमची कमिटमेंट आहे की राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आम्ही बंद केलेली नाही आणि म्हणून राज्य शासनाच्या तिजोरीतून
जजबाई का? जजबाई
स्वाती आहे.
पैशाच्या उपलब्धतेप्रमाणे वर पैसे वर्ग दर महिन्याला केले जातात, त्यामुळे कुठलेही पैसे थकीत नाहीत. आज नियमित वेळेवर ते पैसे दिले जातात, ती वस्तुस्थिती
मुंबईत आहे ना ती?
त्या आतमध्ये हे केलं ते
आहे.
मात्र ते S C S C आणि एस टी आयोगासाठी
व्हॉलंटरी घेतली ते.
आली की नांदेडला?
राखीव ठेवलं, त्याच्यामधला निधी
असं आहे की
नांदेडमध्ये राहायला आली
हो,
राज्याचं बजेट हे वर्षभराचं असतं,
यांची मुलगी आहे ना ती
नवीन बाईची.
एका पर्टिक्युलर महिन्या दोन महिन्याचा विषय नसतो.
शंकरची नवीन बाईची क्लासमेट आहे माझी.
आणि अजून आता महिना आपण मे महिन्यामध्ये आहोत, म्हणजे जेमतेम एप्रिल आणि या आर्थिक वर्षाचे दोनच महिने गेलेले आहेत, पुढे वर्षभर आहे. वर्षभरामध्ये जो काही नियत वय असतो त्या नियत वयाप्रमाणे पैसे ते त्या त्या डिपार्टमेंटला वर्ग केले जातात. याचा अर्थ ते पैसे दुसऱ्या डिपार्टमेंटचे कमी केले आणि दुसऱ्यांना दिले असं होत असं होत नाही. मी राज्य पाहिलेलं आहे, राज्यात अर्थसंकल्प कशा पद्धतीने मांडला तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्यांचे पैसे काढून घेतले असं काही म्हणता येणार नाही. अजून वर्षभराचा कार्यकाळ आपल्यासमोर आहे, पैशाच्या उपलब्धीप्रमाणे ते पैसे केले जातील. बोला चौधरी, तुम्हाला काय बोलायचं? चौधरी चौधरी हां,
नाही नाही, तुमच्या कार्यक्रमामध्ये आनंद नीलमला ते भेट देणार आहेत की नाही हे तुम्ही सांगितलं नाही.
ते सांगितलं नाही कारण की काही कार्यक्रम खाजगी असतात, सार्वजनिक कार्यक्रम मी उल्लेख केलेला आहे आणि त्याच्याबद्दल अजून जो जो काही निरोप येईल, म्हणजे अजून प्रश्न टाकू नका अशोक चव्हाणांच्या घरी येणार की नाही, असं काही विषय नाही आहे. त्या मुद्दा आधीच सांगतो मी. हां, तुमच्या बातम्या काय येऊ शकतात. आता ए आय झालं ना, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरू झाला आहे, त्यावेळी संभाव्य प्रश्न की उद्या काय बातमी छापून येऊ शकते याचा मला अंदाज आहे, त्याच्यामुळे ते उद्या आपण सांगू तुम्हाला काय बातमी.
तर ते लेंडी प्रकल्पाच्या संदर्भामध्ये, लेंडी प्रकल्पाच्या साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि थोडंसं घळभरणीच्या कार्यक्रमाला थोडंसं घाई केली असं वाटतंय का तुम्हाला?
काय म्हणताय? हो,
म्हणजे त्या प्रकल्पग्रस्ताचे, हा म्हणजे म्हणजे घळभरणी तिथले जे प्रकल्पग्रस्त
घाई केली असं वाटतं, असं असं म्हणताय? नाही, घाई नाही, उलट आपल्याला ऐकून घ्या, लेंडी प्रकल्पाला मुख्यतः विरोधा पुनर्वसनाच्या अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नामुळे विलंब आजवर झाला.
प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न त्या
शंकरराव चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. इंटरस्टेट प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाला पैसे बऱ्याचशा वेळेस उपलब्ध असताना सुद्धा पैसे परत गेले, कारण की अकरा गावाच्या पुनर्वसनाला अंशतः पैसे देण्यात आले होते. लोकांचं म्हणणं नाही आजच्या रेटने पैसे, बरेच म्हणजे क्लिष्ट विषय बरेचसे त्याच्यात निर्माण झाले आणि ते क्लिष्ट विषय निर्माण झाले होते, त्याच्यामुळे त्यात काही मार्ग निघत नव्हता. मागच्या काळामध्ये मला आठवत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि गिरीश महाजन यांच्या माध्यमातून पैसा हा बऱ्यापैकी मधल्या काळात दिला गेला. आजही पाहिजे तो प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे. विलंब व्हायचे कारण स्थानिक आंदोलनं, स्थानिक विरोध याच्यामध्ये बराचसा प दहा पंधरा वर्षांपेक्षा जास्त कालावधी निघून गेला. प्रकल्पाची किंमत वाढली. आता आता जे काही झालं त्या मेरिट डिमेरिटमध्ये मी जाणार नाही, परंतु तो प्रकल्प पूर्ण व्हावा आणि लोकांना पाणी उपलब्ध व्हावं यात काही चुकीचं नाही आहे. देर आहे दुरुस्त आहे, हरकत नाही, पण झाला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
तर एम I D सीच्या मार्फत विमानतळाचा हस्तांतरणाचा संदर्भात अधिकारी लागणार आहे दोन तीन महिन्याचा, ते प्रलंबित असं का लांबत चाललंय?
ते लांबत नाही चाललं आहे. आधी रिलायन्सकडून काढण्या काढून घेण्यामध्ये काही कायदेशीर अडचणी होती, टेंडर होतं ते ते टेंडर मोठं नव्वद नव्याण्णव वर्षाचं काही टेंडर होतं सुरुवातीला. त्या रिलायन्स काही सेवा देऊ शकली नाही, ते ती कंपनी बँकरप्ट झाली, दिवाळखोरीत निघाली. मग त्या कंपनीकडून काढून घ्यायचं, त्यांचे विरोध केला, ते विरोधामध्ये बराचसा कालावधी गेला. त्यानंतर ते एम आय डी सीकडे फॉर्मली, कारण मूळ मालकी एम आय डी सीची आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की राज्यातील सर्वच विमानतळं हे एम ए डी सीकडे द्यायचे, Maharashtra एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे, एम ए डी सीकडे द्यायचं म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. जे जी काही विमानतळं हे एम ए डी सीकडे होती, एम आय डी सीकडे होती, काही विमानतळं दुसरीकडे होती, एअरपोर्ट अथॉरिटीकडे होती. तर राज्यातली बहुतांश विमानं जी राज्य सरकारच्या मालकीची होती ती आता सर्व विमानतळं, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे यवतमाळ, बारामती, उस्मानाबाद, नांदेड असे सगळे, उस्मानाबाद, धाराशिव हे जेवढी विमानतळं आहेत ती सगळी विमानतळं आता एम ए डी सी हे राज्य शासनाचंच अंगीकृत हे आहे, सबसिडरी आहे, त्यांना देण्याचा निर्णय झालेला आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
भाजप म्हणजे संघाचं आहे ते संस्कार भारती म्हणायचं फक्त. हो. सांग सांगतो सांगतो
परवा ज्या I S अधिकारी महिला आल्या होत्या त्या त्या एम डी आहेत त्यांच्या ह्याच्या स्वाती पांडे म्हणून त्यांचं नाव आहे, ते आल्या होत्या, त्यांनी पाहणी केली आणि त्याच्यातल्या उणीवा ज्या आहेत त्या त्यांनी सांगितल्या की या गोष्टी पूर्ण करा
त्याला म्हणा थोड्या वेळानं लावतो म्हणा, क्लिअर करतो.
काका
आणि ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आणि मुख्यमंत्रीच या एम ए डी सीचे अध्यक्ष आहेत.
काका अमर बोलतो अजून प्रेस करताय जरा पाच मिनिटात फोन लावतो तुम्हाला.
एक चांगली गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री स्वतः या कॉर्पोरेशनचे अध्यक्ष असल्यामुळे ला लागलेल्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांकडून पूर्तता नक्की होईल आणि लवकरच मुंबईची विमानसेवा आणि गोव्याची विमानसेवा सुरू व्हावं असं आमचा प
नाही चंद्रलोकात चंद्रलोक चंद्रलोक काय बोलला बोलून.
सोलापूरहून सुरू झाला सर विमान आपल्याकडे.
हो ना, माहिती ना, तेच म्हणून सांगतो, तेच बोल, तुमचा प्रश्नाच्या अजून सांगतो, उत्तर देतो मी की मुंबईची विमानसेवा लवकर सुरू व्हावी आणि त्याचबरोबर गोव्याची विमानसेवा सुरू व्हावी. त्याच्या अगोदर या त्रुटी जर दूर झाल्या तर त्याचा उपयोग होईल. आज नांदेड शहराला पाच विमानसेवेमार्फत सर्व्हिस होते आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे पाचही विमानं जी येतात अन्य देशाच्या अन्य ठिकाणाहून ही पूर्णपणे फुल चाललेली आहेत. नांदेडचा पोटेन्शियल चांगला आहे आणि त्यामुळे नांदेडचं विमानतळाला मुंबईला तर प्रश्नच नाही, खूपच चांगला रिस्पॉन्स मिळेल. नांदेड आणि गोवा दोन्ही लवकर सुरू व्हावं यासाठी आमचा पाठपुरावा सध्या सुरू आहे.
सर, नांदेड़ अमृतसर का तो भूलने का विषय है, अपने को उड़न
नहीं भूले कहाँ वो, अब दिल्ली तो जा रहे ना, दिल्ली जा रहे हो तुम्हारे उधर भी जा रहा है क्या?
बेंगलोर चाललो, अहमदाबाद चाललो, आदमपूर.
नहीं नहीं, दिल्ली में आगे कौन सा वो आदमपुर जा रहा है ना.
हम्म.
आदमपुर से तीन सौ किलोमीटर जाना पड़ा
अब जो भी है फिलहाल तो है. दिल, दिल्ली फ्लाइट है ना, दिल्ली फ्लाइट दिल्ली से कनेक्टिविटी है. हिंडन एयरपोर्ट से मुंबई नांदेड़ दिल्ली फ्लाइट शुरू है. नांदेड़ दिल्ली से लेके दिल्ली से इंटरकनेक्टिविटी पकड़ेंगे तो आपको अमृतसर वहाँ से इजी पड़ता है.
आपल्या मतदारसंघामध्ये फुल उद्योग जास्त आहे मुख्य शहरात, परंतु त्यांना वारंवार रेल्वे प्रशासनाकडून त्रास देण्यात येत आहे, पार्सल बंद करण्यात येतात.
रेल्वे प्रशासनाचा त्रास नाही आहे, मुद्दा एवढाच आहे की गाडी फक्त तीन मिनटं थांबते मुदखेडला आणि लोडिंगला वेळ लागतो आहे.
त्याबद्दल.
लोडिंगला दहा मिनटं लागतात, सात मिनटं उशीर होतो, त्यामुळे गाडी उशिरा जाते आणि ते उशीर होऊ नये म्हणून काही पर्याय काढण्याचा प्रयत्न आहे. मला भेटले काही लोक आणि माझा प्रयत्न आहे की नांदेडची जी फुलं मुदखेडला प्रामुख्याने जे उगवली जातात त्या लोडिंगला वेळ जास्ती कसं देता येईल याकरता मी प्रयत्न करत आहे.
त्यांच्यासाठी स्पेशल काय पार्सलसाठी?
झाल्यानंतर बोलतो ना, आधीच बोलण्यात पॉईंट नाही, झाल्यावर बोलू आपण. तीनशेव्या जयंतीचा मगाशी मी उल्लेख केला. येणाऱ्या एकतीस मेला
संस्कार भारतीतर्फे
संस्कार भारतीतर्फे एकतीस तारखेला कुसुम सभागृह येथे सायंकाळी चार वाजता त्या ठिकाणी कार्यक्रम आहे.
पाच
हां, महानाट्य सादर आहे, महानाट्य सादरीकरण आहे अहिल्याबाई होळकर त्याच निमित्तानं. ठीक.
की आमचं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे की शक्तीपीठ महामार्गावर तुम्ही
तीनशे वर्ष
पूर्ण झाल्यामुळं हा कार्यक्रम एकतीस तारखेला करणार होता, पण समारोप.
विरोध का करता? भाजपची काय भूमिका राहील?
हां, काय म्हणतो? Sorry sorry.
काल शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. अजितदादांनी असं वक्तव्य केलं आहे, आमचं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे की शक्तीपीठ महामार्ग व्हावं, तुम्ही का विरोध करत आहात? तर भाजपचं काय भूमिका राहील?
जी मुख्यमंत्र्यांची भूमिका तीच बी जे पीची भूमिका, हीच भूमिका आहे, त्यात वेगळी काही भूमिका नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा शक्तिपीठ महामार्ग झाला पाहिजे, सर्व शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग आहे. काही ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या चार पाच ठिकाणी लोकांचं थोडंसं वेगळं मत आहे, कारण की त्यांच्या महत्त्वाच्या जमिनी चाललेल्या आहेत. मध्यंतरी दोन तीन बैठका झाल्या, जमिनीचे दर वाढवून द्यावे असाही त्यातला एक तोडगा निघू शकतो. तो एक प्रयत्न करून पाहू. मुख्यमंत्री आता परवा येत आहेत, त्यांच्याशी चर्चा करू, काय मार्ग निघू शकत असेल तो प्रयत्न करू, काही रेट अधिक देणं शक्य आहे का. लोकांचं म्हणणं तसं तत्वता विरोध जमिनी देण्याबद्दल नाही, जमिनीला अधिकचे पैसे मिळावे हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी समोर केला. आता प्रयत्न करू त्याला.
हिंदीमध्ये.
मराठी मराठी मराठी.
देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहा हे सव्वीस तारखेला नांदेडमध्ये त्यांचं आगमन आहे. त्यांच्या सोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी, भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री अतुल सावेजी हे नांदेडला येत असून मराठवाड्यातले अन्य मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. दुपारी दोन वाजता नवीन मोंढा येथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे. त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने नांदेडमधील लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
सर, त्या सभेला शंखनाद असं नाव दिलेलं, मग स्थानिक निवडणुकीच्या अनुषंगाने हा शंख.
त्या सभेला शंखनाद यासाठी दिला आहे. सिंदूर, ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याचा गौरवाचा शंखनाद आहे. आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वाच्या अकरा वर्ष पूर्ण होऊन विकसित भारताचा हा शंखनाद आहे. आणि आमच्या देशातील शूरवीर जवानांचं जे त्या ठिकाणी जे धारातीर्थी पडलेले आहेत, त्याच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये काही प्रमाणामध्ये काही सैनिक आमचे हे सर प्राण अर्पित केलेले आहेत, त्यांना अभिवादन करणं, पहलगाममध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये जे आमचे पर्यटक जे त्याच्यामध्ये निष्पाप बळी पडले त्यांना अभिवादन करणं, त्यांना श्रद्धांजली अर्पित करणं, अशा विविध हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी अमितभाई शाह यांचा आयोजित.
काही स्थानिक नेते स्थानिक नेते काही प्रवेश वगैरे करणार आहेत का किंवा दुसऱ्या पक्षातले आले?
अजून काही त्याच्याबद्दल आम्ही सुतोवाच यासाठी करत नाही आहे की योग्य वेळेस आम्ही आपलं कळवू.
सर, आयुक्तालयासंदर्भातला एक प्रश्न आहे की आयुक्तालय नांदेडला व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे, त्या संदर्भात काय पाठपुरावा?
आयुक्तालय व्हावं असा निर्णय माझ्या मंत्रिमंडळाच्या कालावधीमध्ये मी घेतला होता, त्याला राज्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता आहे, पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. वास्तव आहे, काही वादाचे विषय इतर जिल्ह्याशी असल्यामुळे त्याची अंमलबजावणी झालेली नाही, हे वास्तव आहे. त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी व्हावी ही नांदेड नांदेडवासियांची इच्छा आहे.
सर, तुम्ही महसूल मंत्री होता, तर मग आयुक्तालय नांदेड नांदेडला व्हावं हे निकष निकषानुसार पात्र ठरतं का?
निश्चित ठरतं, नांदेड निश्चित ठरतं. नांदेडची केस मेरिटवर आहे, पण राजकीय विरोध काही लोक लोकांचा होता, काही जिल्ह्याचा होता, म्हणून ते थांबलाय.
साहेब, तुम्ही शंखनाद आंदोलन नाव दिले, मात्र या तुम्ही या सभेला शंखनाद अ, जे असं नाव दिले, मात्र काँग्रेसचे खासदार असं म्हणाले की यापूर्वी सुद्धा लोकसभेला अमित शाह आले होते, तेव्हा काँग्रेसला लीड मिळाली, आता सुद्धा काही फरक पडणार नाही, जनता काँग्रेसच्या पाठीमागे.
त्यांना ते वाटतंय, त्यांना अजून ग्राउंड रिअलिटी काँग्रेसच्या नेतृत्वाला कळालीच नाही आहे आणि त्यामुळे असे ते बेछूट विधानं करतायत. काय चाललंय हे तर त्यांनी जाणीव घेतली पाहिजे. आमच्यापेक्षा त्यांनी काळजी इतर पक्षाची केली पाहिजे. त्याच्या पक्षातली रोज माणसं सोडून चालले आहेत याचा याला भान नाही आहे. वास्तव चित्र वेगळं आहे आणि ते त्या स्वप्नाच्या बाहेर ते पडलेलेच नाही.
सर, हिंदी में, हिंदी में.
सर्व प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्यातले सर्व मान्यवर पत्रकार आणि सहकारी मित्रांनो, जसं की आपण जाणताय की सव्वीस मे ला ते दुपारी नांदेडला आणि सत्तावीस तारखेला ते मुंबईत त्यांचे कार्यक्रम नियोजित आहेत. म्हणजे पण सव्वीस मे ला ते दुपारी नांदेडला आणि सत्तावीस तारखेला ते मुंबईत त्यांचे कार्यक्रम नियोजित आहेत. म्हणजे पण निवडणुकीच्या नंतर काही झालेला नाही आणि त्यामुळे जाहीर सभेला आपण संबोधित करावं आणि बाकी काही स्थानिक कार्यक्रम आपल्याला घेता येतील असं मी त्यांना विनंती केली होती. हे सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते सुद्धा सभेला संबोधित करणार आहेत. अमितभाई शाह हे सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते सुद्धा सभेला संबोधित करणार आहेत. अमितभाई शाह येथील गुरु गोविंद सिंगजी विमानतळ येथे आगमन अपेक्षित आहे. त्यानंतर विमानतळावरून ते होणार आहे. नाईक साहेबांचं पुतळा हा नांदेड शहरात व्हावा असं बऱ्याच दिवसापासून मागणी होती, होणार आहे. नाईक साहेबांचं पुतळा हा नांदेड शहरात व्हावा असं बऱ्याच दिवसापासून मागणी होती. त्यानंतर हा कार्यक्रम जवळपास अर्धा तासाचा कार्यक्रम होणं अपेक्षित आहे. त्यानंतर दुपारी भाग्यनगर रोड दोन सव्वा दोनच्या आसपास सुरू होणं अपेक्षित आहे. नवा मोंढा मैदानावर ही सभा नियोजित आहे. या सभेचं शंखनाद असं आम्ही नाव.